नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की दिवस लवकर राहण्याकरिता कुठल्या सेक्स पोझिशनमध्ये जर तुम्ही संबंध ठेवत असाल तर ती सेक्स पोझिशन बेस्ट राहील. किंवा बरेचदा कपल्स असं विचारतात की मॅडम कुठल्या सेक्स पोझिशनमध्ये सेक्स करायला पाहिजे जेणेकरून मला लवकर दिवस राहतील. तर हे जाणण्याआधी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे काही डिफरंट सेक्स पोझिशन्स जे बरेच कपल्स त्या पोझिशनमध्ये सेक्स परफॉर्म करत असतात पण त्यांना त्यांची नावे माहिती नसतात. तर ही पोझिशन्स कुठली कुठली आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आज सगळ्यात पहिले आपण पाहणार आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की कुठली पोझिशन तुमच्यासाठी योग्य राहील. तर सर्वात आधी आहे मिशनरी पोझिशन. मिशनरी पोझिशन म्हणजे man on top of woman position. तर ही मोस्ट कॉमन यूज पोझिशन आहे ज्यामध्ये पत्नी ही बेडवरती झोपली असते आणि पती वरून इंटरकोर्स परफॉर्म करत असतो. याच्यामध्ये पती हा ॲक्टिव्ह पार्टिसिपंट असतो इंटरकोर्स परफॉर्म करण्याकरिता, राईट. त्यानंतर आहे second position doggy style position. यामध्ये पत्नी बेडच्या एंडला दोन हात आणि दोन गुडघ्यावरती उलटी झोपलेली असते आणि मागून पुरुष इंटरकोर्स परफॉर्म करत असतो आणि यामध्ये पण पुरुषच ॲक्टिव्ह पार्टिसिपंट असतो. पण as compared to missionary position doggy style पोझिशनमध्ये पुरुषांना कमी मेहनत घ्यावी लागते, कारण मिशनरी पोझिशनमध्ये पूर्ण फोर्स आहे, जो ॲक्शन आहे ती पूर्ण थाय मसल्सवरती येते. तर बरेचदा जर तुमचं वेट जास्त असेल, कुठल्या पुरुषांचं वेट जास्त असेल तर या मिशनरी पोझिशनमध्ये त्यांना त्रास होऊ शकतो, तर डॉगी स्टाईल पोझिशन त्यांच्यासाठी योग्य असते. तिसरी पोझिशन आहे साईड टू साईड पोझिशन किंवा स्पूनिंग पोझिशन. यामध्ये पत्नी समोरच्या साईडला लेफ्ट किंवा राईट लॅटरल म्हणजे डाव्या किंवा उजव्या साईडला झोपली असते आणि पुरुष पण डाव्या किंवा उजव्या साईडला मागून इंटरकोर्स परफॉर्म करत असतो. त्यानंतर आहे काउगर्ल पोझिशन. काउगर्ल पोझिशन म्हणजे woman on top of man, म्हणजे इथे पुरुष बेडवरती झोपला असतो आणि स्त्री वरून इंटरकोर्स परफॉर्म करत असते आणि त्या स्त्रीचा चेहरा पुरुषाच्या चेहऱ्याकडे असतो. अशीच रिव्हर्स काउगर्ल पोझिशन आहे जी फिफ्थ पोझिशन आहे, ज्यामध्ये पुरुष खालच्या साईडला झोपलेला असतो, स्त्री ही वरून इंटरकोर्स परफॉर्म करत असते. या दोन्ही पोझिशनमध्ये स्त्री ही ॲक्टिव्ह पार्टिसिपंट असते इंटरकोर्स परफॉर्म करत असताना, पण रिव्हर्स काउगर्ल पोझिशनमध्ये त्या स्त्रीचा चेहरा पुरुषाच्या पायाकडे राहील. पुढे जाण्या अगोदर जर या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर या चॅनलला विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओमधली कुठली गोष्ट तुम्हाला आवडली असेल, नवीन वाटली असेल किंवा कुठल्या विषयावरती माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये येऊन नक्की कमेंट करा. तर आता वळूया मेन प्रश्नाकडे आणि तो प्रश्न म्हणजे कुठली पोझिशन बेस्ट राहील गर्भधारणेकरिता. तर कुठलीही पोझिशन या पाचपैकी कुठलीही पोझिशन ज्या पोझिशनमध्ये दोघंही हजबंड आणि वाईफ दोघंही कम्फर्टेबल आहे इंटरकोर्स परफॉर्म करण्याकरता ती पोझिशन तुमच्यासाठी बेस्ट राहील. सोबत दुसरा पॉईंट हा लक्षात ठेवायचा आहे की अशी पोझिशन ज्या पोझिशनमध्ये पेनिट्रेशन डीप राहील, पेनाईल पेनिट्रेशन जे आहे ते डीप वजायनामध्ये, डीप योनी मार्गामध्ये सिमेंट डिपॉझिट होत आहे, जेणेकरून वीर्य जिथे खूप सारे शुक्राणु डिपॉझिट होत आहेत गर्भपिशवीच्या तोंडाजवळ ते लगेच गर्भपिशवीकडे वळून फॅलोपियन ट्यूबमध्ये जिथे तुमचं बीज असतं तिथे पोहोचू शकतील. अशी पोझिशन तुम्हाला ठेवायची आहे. तर ती कुठली पण पोझिशन असू शकते. बरेचसे कपल मिशनरी पोझिशनमध्ये कम्फर्टेबल असतात. काही कपल्सपैकी हजबंड जर ओव्हरवेट असतील तर त्यांना बरेचदा मिशनरी पोझिशनमध्ये खूप त्रास होतो. तर अशा पोझि अशा कपल्सला डॉगी स्टाईल पोझिशन पण बेस्ट राहील. तर जी कोणती पोझिशन तुम्हाला घ्यायची आहे तुम्ही कुठलीही पोझिशन घेऊ शकता, फक्त ती दोघांसाठी पण कम्फर्टेबल असली पाहिजे आणि पेनिट्रेशन डीप असलं पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न बरेचदा प कपल्स हे विचारतात की मॅडम संबंध ठेवल्यानंतर वीर्य पूर्ण बाहेर येऊन जातं, त्यामुळे आम्हाला दिवस राहत नाही आहे. तर बेसिकली यावरती पण मी डिटेल व्हिडिओ तुम्हा तुमच्यासाठी बनवलेला आहे, तर तो तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर तो व्हिडिओ नक्की बघा आणि तुमच्या ज्या काही धारणा असतील त्याला चूक अचूक त्याला बरोबर करून घ्या. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हजारो लाखो करोडो शुक्राणु तुमच्या सिमेनमध्ये अवेलेबल आहेत, तर फक्त एक स्पर्म पाहिजे असतो एगला फर्टिलाइज करण्याकरिता. सो कुठलीही पोझिशनमध्ये तुम्ही सेक्स करू शकता, ते इम्पॉर्टंट नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जर तुम्हाला दिवस राहत नाही आहेत तर तुम्हाला नक्कीच लवकरात लवकर तुमच्या डॉक्टरांना, स्त्रीरोग तज्ज्ञांना किंवा इन्फर्टिलिटी स्पेशलिस्टला दाखवायचं आहे, जेणेकरून नेमका प्रॉब्लेम काय आहे हा त्यांच्या लक्षात येईल आणि तो त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही ट्रीटमेंट सुरू करू शकाल. सो I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्समध्ये नक्की शेअर करा आणि तुमचा एक लाईक मला नक्कीच मोटिवेट करेल. धन्यवाद.